माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते मांजरपाड्याच्या पाण्याने पुणेगाव दरसवाडी कालव्यातून भरलेल्या बंधाऱ्याचे जलपूजन. संबळच्या तालावर शेतकऱ्यांसमवेत माजी खासदार समीर भुजबळ यांनी धरला ठेका. कालवा अस्तरीकरणाचे काम पूर्ण झाल्यावर डोंगरगावपर्यंत शेतकऱ्यांना मुबलक पाणी. माजी खासदार समीर भुजबळ. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून साकार झालेल्या मांजरपाडा प्रकल्पातून पाणी डोंगरगावपर्यंत पोहोचले आहे. या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आपल्यासाठी सर्व काही असून पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याचे अस्तरीकरण पूर्ण झाल्यानंतर डोंगरगावपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होईल, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांनी केले. पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याच्या माध्यमातून येवला व चांदवड तालुक्यातील अनेक बंधारे भरण्यात आले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते येवला तालुक्यातील कातरणी, विखरणी, गुजरखेडे, बाळापूर, अनकुटे या बंधाऱ्यांचे जलपूजन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की, राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून मांजरपाडा प्रकल्प साकारण्यात आला. या प्रकल्पाचे पाणी पूर्ण क्षमतेने डोंगरगावपर्यंत पोहोचवण्यासाठी पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याचे अस्तरीकरण करण्यात येत आहे. या कालव्याच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी पाणी डोंगरगाव साठवण तलावापर्यंत पोहोचले असून डोंगरगावसह विविध तलाव या पाण्याने भरण्यात आले आहे. त्यामुळे विशेष आनंद होत आहे. पुढील वर्षभरात अस्तरीकरणाचे काम तसेच गेटचे काम पूर्ण झाल्यानंतर येवला तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध होईल. तसेच पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याच्या माध्यमातून भरण्यात आलेल्या बंधाऱ्यांमुळे सिंचन क्षेत्रात वाढून शेतकऱ्यांना याचा अधिक फायदा होईल. संबळच्या तालावर शेतकऱ्यांसमवेत माजी खासदार समीर भुजबळ यांनी धरला ठेका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते येवला तालुक्यातील विविध बंधाऱ्यांचे जलपूजन करण्यात आले. यावेळी शेतकरी वर्गाने समीर भुजबळ यांचे जल्लोषात स्वागत करून जलपूजन करून आनंद साजरा करताना संबळच्या तालावर शेतकऱ्यांनी ठेका धरला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांनी शेतकऱ्यांसोबत सहभागी होत ठेका धरला. Kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.